आशा व गटप्रवर्तक अकोला वाशिम सिटू संघटनेच्या वतीने मागील 22 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध प्रकारचे आंदोलन सुरू आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत ही आंदोलने सुरू ठेवण्याचा निर्धार आशा व गटप्रवर्तक महिलांनी केला आहे. आशा वर्कर्स यांना पगारवाढ करण्यात यावी, तसेच पूर्णवेळ नियमित करण्यात यावे, तसेच पेन्शन लागू करण्यात यावी, इतर ऑनलाईन कामे करण्यात बंदी आणावी, अशा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आंदोलने केली. यावेळी महिलांनी लाल साडी परिधान करून आणि लाटणे हाती घेऊन राज्य शासनाने लक्ष वेधण्याकरता अनोखे आंदोलन केले. शासनाने त्वरित GR काढून नियमित करण्यात यावे अशी मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत असेच आंदोलन सुरू राहील असाही पवित्रा संघटनेच्या वतीने घेण्यात आला आहे.
गेल्या 22 दिवसापासून आम्ही बेमुदत आंदोलन करत आहे. रोज इथं येऊन शासनाला आमचा आक्रोश दाखवत आहे, परंतु शासनाने आमच्या याचा गैरफायदा घेत आजपर्यंत GR काढलेला नाही. तेव्हा आता आम्ही आज आक्रमक स्वरूपात ह्या लाल कलरच्या साड्या प्रदान केलेल्या आहे, म्हणजे क्रांतीचं प्रतीक आहे. यानंतर उग्र आंदोलन होईल हे याचं द्योतक मानलं जावे. आणि सोबतच बेलणे सुद्धा आणलेले आहेत, कारण शासनाला आता तोंडाने समजून येणार नाही तर काही ना काही आम्हाला उपाय करावाच लागेल.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.